अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघाच 12 डिसेंबर 2024 वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आजचा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. बघा, आपण संपूर्ण वर्षभर मार्गशीर्ष महिन्याची वाट बघतो. मार्गशीर्ष महिन्यात आपण प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं व्रत धरतो. गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीचा आपण कळस आपल्या देवघरात मांडतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी प्रत्येक सेवा न चुकता आपण या गुरुवारी करत असतो. बघा, मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जितका महत्त्वाचा मानला जातो तितकाच महत्त्वाचा या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार असतो. कारण गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीचा प्रभाव हा या संपूर्ण पृथ्वी तलावरती खूप जास्त असतो आणि या प्रभावात जर तुम्ही एखादा काही उपाय केला तर तो उपाय खूप प्रभावी ठरतो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या महिलांसाठी एक विशेष प्रभावी सेवा घेऊन आलेली आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, आज तुम्ही व्रत केलं असेल किंवा व्रत केलं नसेल, आज जास्त खूप काही तुम्हाला जरी करता आलं नसेल किंवा तुम्ही सकाळपासून दिवसभरात खूप काही केलं असेल तरीही तुम्हाला तुमच्या मुलांसाठी ही एक सेवा करायची आहे. बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातील या दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला तुमच्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून घराच्या बाहेर फेकायची आहे आणि तुमच्या मुलांसोबत ही एक वस्तू तुम्हाला आजपासून कायम त्यांच्यासोबत त्यांना ठेवायला सांगायची आहे. जर आज तुम्ही मुलांवरून ही वस्तू ओवाळून घराच्या बाहेर फेकली तर त्या वस्तूसोबत मुलांमध्ये असणारे दोष, वाईट काही शक्तीचा त्रास असेल तर त्या वाईट शक्ती, मुलांना काही व्यसनं असतील किंवा मुलांना काही बाधा लागलेली असेल तर त्या सगळ्या गोष्टींचा आज नाश होईल. शिवाय ही एक वस्तू तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत ठेवायला सुरुवात केल्याने त्या वस्तूने तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये भरभरून यश मिळेल, प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथे ते जातील तिथे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यशाची प्राप्ती होईल. हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील कुठल्याही गुरुवारी आपण करू शकतो. आता पहिला गुरुवार निघून गेलेला आहे, आज दुसरा गुरुवार आहे आणि अजून पुढचे 2 गुरुवार शिल्लक आहेत. तुम्ही या गुरुवारी किंवा अगदी पुढच्या गुरुवारी हा उपाय केला तरीही चालेल. बघा, <clears throat> सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आज आपल्याला घरामध्ये अत्यंत सात्विकता ठेवायची आहे. घरातील वातावरण हे प्रसन्न ठेवायचं आहे. धूप दीप हे सगळं काही घरामध्ये असलं पाहिजे. कारण बघा, गुरुवारचा दिवस हा लक्ष्मीसाठी असतो आणि गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा नक्की असतो. घरातील वातावरण सात्विक प्रसन्न असेल तर माता लक्ष्मी स्थिर होते. आणि जर तुमच्या घरामध्ये खूप पूजापाठ केले, सगळं केलंय, पण घरामध्ये क्लेश कलह आहेत, घरामध्ये कुणाचंच कुणाशी पटत नाहीये, सतत वादविवाद होत आहेत, मोठ्यांनी बोलणं आहे, घरामध्ये दुर्गंध आहे, तर कितीही पूजापाठ केली तर फरक येणार नाही, लाभ होणार नाही. माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरामध्ये स्थिर होणार नाही, माता लक्ष्मी कधीच तुमच्या घराकडे प्रसन्नच होणार नाही. ठीक आहे, त्यामुळे घरामध्ये छान धूप लावून ठेवा, उदबत्ती लावून ठेवा, घरामध्ये जेवढी शांतता शक्य असेल तितकी शांतता ठेवा. आता जो उपाय तुम्हाला सांगते हा उपाय संध्याकाळी 6च्या पुढे, सूर्यास्तानंतर तुम्हाला कधीही करता येणार आहे. 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. बघा, तुमची 2 मुलं असतील, 1 असेल, 4 असतील, जेवढी पण मुलं असतील तुम्ही त्या प्रत्येकासाठी सेपरेटली हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले मुलांना स्वच्छ स्नान करायला सांगायचं. संध्याकाळी अंघोळीचा थोडंसं पाणी काढून त्यामध्ये गोमूत्र घालायचं, गंगाजल घालायचं, एक चिमूटभर हळद घालायची, थोडे पांढरे तीळ घालायचे, एक अख्खं फुलवालं लवंग घालायचं आणि त्याने मुलांना स्वच्छ पवित्र स्नान करायला सांगायचं. स्वच्छ स्नान करून झालं की मुलांना उत्तर दिशेला त्यांचं मुख असेल, त्यांचं मुख हे उत्तर किंवा ईशान्य दिशेला असेल, अशा ठिकाणी त्यांना एका ठिकाणी म्हणजे बसायला सांगायचं. चौरंगावर बसली तरीही चालतील, जमिनीवर बसली तरीही चालतील, किंवा अगदी सोफा असेल, तुमचा बेड असेल त्या ठिकाणी तिथे बसली तरीही चालतील. सगळ्यात पहिले मुलांवरून हा उतारा करायचा. त्यासाठी काय करायचं तर एक छोटीशी प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये आता जे साहित्य सांगते ते साहित्य काढून घ्यायचं. सगळ्यात पहिले घ्यायचे आहेत एक चिमूटभर काळे तीळ, त्यासोबत घ्यायचे आहेत 7 काळे मिरी, त्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहे काळ्या रंगाची जी मोहरी असेल ही एक चिमूटभर काळ्या रंगाची मोहरी, आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहे ते म्हणजे आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो आणि घराच्या बाहेर पडत असताना बघा जमिनीवर आजूबाजूला कुठेही जे दगड लागतात, म्हणजे चालत असताना रस्त्यावरचे जे दगड लागतात तर त्यातले 3 दगड घ्यायचे आहेत. अगदी तुम्ही सिटीत पण राहत असाल आणि तुम्ही खाली रस्त्यावरती गेलात कुठेही तर तुम्हाला दगड आवर्जून मिळतील. जे लोक गावाकडे राहतात तर त्यांच्या आजूबाजूला कुठेही दगड असतातच. तुम्हाला 3 दगड, रस्त्यावरचे 3 दगड, एक चिमूटभर तुम्हाला मोहरी घ्यायची आहे, काळे तीळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. हे साहित्य तुम्हाला एका प्लेटमध्ये म्हणजे एका वाटीमध्ये घ्यायचे आहे आणि ती जी वाटी आहे ती पूर्ण वाटीच तुमच्या मुलांवरून अशी उतरवून घ्यायची आहे. 7 वेळा ही वाटी, ही प्लेट मुलांवरून उतरवायची आहे. घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर एखादं मोठं झाड वगैरे असेल, मोकळी जागा असेल तर त्या ठिकाणी त्या वाटीत असणाऱ्या सर्व वस्तू टाकून द्यायच्यात, फेकून द्यायच्यात. त्यानंतर मग घरामध्ये यायचे. घरामध्ये आल्यानंतर मुलांचं औक्षण करायचं आहे. औक्षण करण्यासाठी एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये एक दिवा लावून घ्यायचा.
त्यासोबत थोडेसे धने घ्यायचे, हळदी कुंकू घ्यायचे. मुलांचं छान औक्षण आपण जसं नेहमी करतो ते औक्षण करायचं. त्यानंतर एका चिमटीत एका आपल्या हाताच्या 5 बोटांमध्ये मावतील एवढे धने घ्यायचे. हे धने मुलांच्या कपाळाला लावायचे आणि कपाळाला लावून जो मंत्र सांगते तो मंत्र 7 वेळा म्हणायचा. बघा, हे धने कपाळाला असे लावले की त्यानंतर मंत्र म्हणायचा, सदा सर्व सौभाग्य प्राप्ती, सदा सर्व सौभाग्य प्राप्ती, सदा सर्व सौभाग्य प्राप्ती, सदा सर्व सौभाग्य प्राप्ती. हा मंत्र म्हणून झाला की त्यानंतर हे जे धने आहेत ते मुलांच्या डोक्यावर अर्पण करायचे. असे इथून न्यायचे आणि मुलांच्या डोक्यावर अर्पण करायचे. ठीक आहे. अर्पण केल्यानंतर हे जे धने मुलांच्या डोक्यावर आपण टाकलेले आहेत ते सगळे उचलून घ्यायचे. ठीक आहे. मुलांनी असे खाली वगैरे जे काही पडतील तर ते सगळे एक एक धना व्यवस्थित उचलायचा, एकही बाजूला कुठे जाऊ द्यायचा नाही. सगळे धने व्यवस्थित उचलायचे. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं किंवा एक सफेद रंगाचा कागद घेतला तरीही चालेल. त्यामध्ये एक मुलांच्या कपाळावर अर्पण केलेले हे धने काढून घ्यायचे. त्याला एक घट्ट गाठ, कापड असेल तर गाठ मारा, कागद असेल तर त्याची एक पुडी बनवा आणि ही धन्यांची तयार केलेली पुडी अखंड स्वरूपाने मुलांना त्यांच्यासोबत ठेवायला सांगा. याने नेहमीच त्यांच्या आयुष्यामध्ये भाग्याची साथ प्राप्त होईल. लक्ष्मी नेहमी त्यांच्याकडे आकर्षित राहील. ज्या कामात ते जातील तिथे यशाची प्राप्ती होईल. भरभरून त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती, म्हणजे भरभरून त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. खूप साधा उपाय आहे बघा, आजचा हा खास उपाय आहे. जसा तुम्ही उतारा करून ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या नकारात्मकता आणि बाधा दूर करणार आहेत. ह्या सगळ्या वस्तू तुम्ही घराच्या बाहेर फेकून दिल्यानंतर मुलांमधील सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. त्यानंतर जेव्हा तुम्ही मुलांचा आज गुरुवारच्या दिवशी औक्षण कराल तेव्हा तुमच्या मुलांच्या भाग्यात त्यांचं जे दुर्भाग्य आहे ते भाग्यामध्ये कन्वर्ट होईल. जेव्हा मुलांच्या कपाळाला तुम्ही धने लावाल, धने म्हणजे काय, धनाचं स्वरूप, जिला धनलक्ष्मी असं म्हणतो. जेव्हा मुलांच्या कपाळाला तुम्ही इथे हे धने लावाल, इथे आपल्या रेषा असतात, भाग्याच्या रेषा असतात, त्या जर बिघडलेल्या असतील तर ह्या धने लावल्याने त्या भाग्याच्या ज्या रेषा आहेत त्या पूर्ववत होतील, भाग्य चमकेल, भाग्य साथ देईल. जेव्हा त्यांच्या मस्तकावर म्हणजे जेव्हा त्यांच्या डोक्यावर अर्पण केलेले धने हे त्यांच्यासोबत तुम्ही ठेवायला सांगाल किंवा अखंड स्वरूपाने त्यांच्यासोबत हे धने ते ठेवतील तेव्हा प्रत्येक क्षेत्रात त्यांना भाग्याची साथ मिळेल, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा. आज ज्याही महिलांनी काहीच केलेलं नाही तर त्यांनी हा उपाय तरी नक्की करा, किंवा ज्यांनी खूप काही केलेलं आहे त्यांनी आपल्या मुलांसाठी न चुकता हा उपाय करा. श्री स्वामी समर्थ.